तुम्ही जर बेरोजगार महिला असाल आणि तुम्हाला स्वतः शिवणकाम व्यवसाय सुरू करायचा असेल तर अशा महिलांना जिल्हा परिषद योजना अंतर्गत शिलाई मशीन योजनेचा लाभ मिळणार आहे. जिल्हा परिषद संभाजीनगर यांच्या वतीने शिलाई मशीन योजनेचा अर्ज करण्यासाठी शेवटची तारीख पंधरा जुलै दोन हजार चोवीस आहे. सध्या अनेक जण लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यात व्यस्त असून अशामध्ये तुम्ही जर छत्रपती संभाजीनगरमधील असाल तर तुम्हाला शिलाई मशीनचा देखील लाभ मिळू शकतो. ही योजना प्रत्येक जिल्ह्यामध्ये लागू आहे. ज्या त्या जिल्ह्यातील अर्ज स्वीकारण्याची तारीख ही मागे पुढे होऊ शकते. तुमच्या तालुक्यातील पंचायत समिती येथे पिको फॉल शिलाई मशीनसाठी अर्ज करता येणार आहे. ग्रामीण भागातील बेरोजगार महिलांना या योजनेचा लाभ घेऊन त्यांचा अर्ज सादर करून स्वतः व्यवसाय उभारता येणार आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक महिला बेरोजगार आहेत. या महिलांना जर आर्थिक पाठबळ मिळाले तर त्या स्वतःचा उद्योग व्यवसाय सुरू करू शकतात. अशावेळी तुम्ही जर शिलाई मशीन व्यवसाय सुरू करू इच्छित असाल आणि तुम्हाला आर्थिक भाग भांडवल नसेल तर तुम्ही शासकीय अनुदानावर शिलाई मशीन खरेदी करू शकतात आणि आपला व्यवसाय सुरू करू शकता. जाणून घेऊयात अर्ज कुठे कराल या संदर्भातील माहिती. ही योजना सध्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुरू आहे. हीच योजना सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू असते. त्या योजनेसाठी अर्ज करण्याचा कालावधी मागे पुढे होऊ शकतो, त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात देखील ही योजना सुरू होणार आहे. सध्या ही योजना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुरू असून यासाठी ऑफलाईन अर्ज करावा लागणार आहे. तुमच्याकडे जर शिलाई मशीनसाठी लागणारा ऑफलाईन अर्ज नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही हा पी डी एफ अर्ज डाउनलोड करू शकता. पंचायत समिती कार्यालयामध्ये शिलाई मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला अर्ज सादर करावा लागणार आहे. हा अर्ज पी डी एफमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा अर्ज तुमच्या कॉम्प्युटर किंवा मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्या, याची प्रिंट काढा आणि संबंधित विभागात सादर करून द्या. हा अर्ज डाउनलोड झाल्यावर संबंधित विभागात सादर करून द्या आणि अर्ज सादर केल्याची पावती तुमच्याकडे असू द्या. आता जाणून घेऊयात कोण आहेत या योजनेसाठी पात्र. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्ग, नवबौद्ध घटकातील अर्जदार या योजनेसाठी अर्ज करू शकतात. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात जिल्हा परिषद वीस टक्के उपकारांतर्गत मागासवर्गीय महिलांना पिको फॉल शिलाई मशीन अनुदानावर दिले जाणार आहेत. ओपन कॅटेगरीतील महिला या योजनेसाठी पात्र नसणार आहेत. आता या योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागणार आहेत? तर योजनेचा लाभ घेण्यासाठी जी कागदपत्रे लागणार आहेत ती अशी आहेत. शिवणकाम करत असल्याचा ग्रामसेवक यांचा दाखला, जातीचा दाखला, तहसीलदार यांचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, एक लाख रुपयापर्यंतचे दारिद्र्यरेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र, ग्रामसेवक यांनी दिलेला रहिवासी दाखला, या योजनेचा लाभ न घेतल्याचे ग्रामसेवक यांनी दिलेले प्रमाणपत्र, लाभार्थीच्या कुटुंबातील सदस्याने या योजनेचा लाभ घेतला नसल्याचे प्रमाणपत्र, लाभार्थीला या योजनेचा लाभ देण्यात यावा या संदर्भातील ग्रामसेवकाचे ग्रामसभेचे प्रमाणपत्र, आधार कार्डचे झेरॉक्स प्रत, बँक खाते पासबुकचे झेरॉक्स प्रत, गट विकास अधिकारी यांचे शिफारसपत्र इत्यादी कागदपत्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी आवश्यक आहेत. सदरील योजनेसाठी पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करता येणार आहेत.